तीन जण झालेत, एक मिनिट, त्यांना काय विषय सांगायचा आहे?
सभापती महोदय, सभापती महोदय, आपण निर्णय देण्याच्या अगोदर लोकशाहीच्या परंपरेचा सन्मान म्हणून काही मुद्दे आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. पहिल्यांदा तर आपल्या महाराष्ट्र विधान परिषद नियमामध्ये उपसभापती जरी सभापतीच्या चार्जमध्ये असेल तर नियम 9 नुसार सर्व सभापतीचे अधिकार त्यांना येतात. नंबर 2, अशा पद्धतीची चर्चा मी माहिती घेत होतो, कुठेही अशी होत नाही की सदस्यत्व रद्द करणं, अपात्र करणं यामध्ये विधान परिषदच्या चर्चेचा हा भाग होत नाही. नंबर 3, जे वारंवार या ठिकाणी सांगितलं जात आहे की पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात गेले, मला तर आश्चर्य वाटतंय की शिवसेनेमध्ये उत्तर नाही, मला ऐकून घ्या ना,
उत्तर नाही देत आहे, थांबा जरा, अजून चालू आहे. ते उत्तर देत नाहीयेत, उत्तर देत नाहीयेत ते, ऐकून घ्या.
ऐकून घ्या ना.
ते उत्तर नाही देत आहेत, ऐकून घ्या फक्त 2 मिनिटं. त्यांचे पॉइंट ऐकून तर घ्या.
सभापती महोदय, सभापती महोदय, मला शांतपणे बोलू द्या. मी कोणाच्या मदत, सभापती महोदय मला शांतपणे बोलू द्या, मी सहन करत नाही.
त्यांना बोलण्याचा अधिकार आहे.
अधिकार आहे.
2 मिनिट, तुमच्याकडे पण येणार आहे ना संधी.
काय तमाशा, हा काय तमाशा आहे?
तुम्हाला संधी देतो ना, तुम्ही त्यावेळेस बोला ना. तुम्हाला संधी देतो त्यावेळेस बोला.
दादागिरी चालणार नाही.
तुम्हाला संधी देतो त्यावेळेस बोला.
आता असा शाप देईल शून्यावर या.
सन्माननीय सदस्यांना विनंती आहे, आपण बसून घ्या 2 मिनिटं.
काय चाललंय? ओ सचिनराव, माझ्या मधात यायचं नाही.
शिंदे साहेबांची काय हरकत आहे ते ऐकू आपण. 2 मिनिटं बसा ना. रुलिंग नाही देत ते, रुलिंग आम्ही देणार, रुलिंग मी देणार आहे, रुलिंग मी देणार आहे.
हे काय पद्धत आहे? ते तुम्ही वकील आहात, दुसऱ्यांनी बाजू नाही मांडायची, दुसरी बाजू मांडायची नाही.
ते त्यांच्याकडची माहिती देत आहेत, ते रुलिंग देत नाही, रुलिंग मी देणार आहे.
हे पुस्तकानुसार काही चालणार आहे की नाही? मी उत्तर देत नाहीये.
उपमुख्यमंत्रीच उत्तर देणार आहेत.
मी सभागृहाच्या परंपरेसाठी ऍडिशन करताय.
सन्माननीय उपमुख्यमंत्रीच उत्तर देणार आहेत.
अरे मलाही मत मांडण्याचा अधिकार आहे, मलाही मत मांडण्याचा अधिकार आहे. आणि कृपया मी मत मांडताना उभं राहू नका. मी तुमच्या वेळी उभं राहत नाही, तुम्हाला अटकाव करत नाही. परब साहेब, परब साहेब,
एक शिंदे साहेब, सुधीर भाऊ
तुमचा हरकत मांडा.
एक मिनिट हरकत म्हणा.
असं माझ्या मधात बिलकुल बोलायचं नाही, पहिलेच सांगतोय.
हा,
सभापती महोदय, माझं एकच उत्तर आहे. संसदीय कार्यमंत्र्यांनी या चर्चेवर उत्तर देताना सांगितलं होतं की चर्चा झाल्यानंतर उत्तर उपमुख्यमंत्री देतील. आमची अपेक्षा आहे त्यांना उपसभापती आणि सभापतीवर जी आम्ही हरकत घेतली त्याच्यावर त्यांना हरकत घ्यायची असेल तर ते उपसभापतीवर अविश्वास दाखवतायत का, तर ते बोलू शकतात. आम्ही जो विषय मांडला तो मांडल्यानंतर उत्तर उपमुख्यमंत्री देणार असतील तर त्यांनी क्लेरिफिकेशन, आम्ही चुकीचं काय मांडलं असेल हे उत्तर ते देतील ना. यांनी काय रुलिंग आपण दिलेलं आहे.
ठीक आहे,
चर्चा आहे तेवढं सांगा. चला,
ठीक आहे. हे एक एक मी सांगतो ना, एक मिनिट, अरे एक मिनिट मी सांगतो ना. सर्व सन्माननीय सदस्यांना विनंती आहे, 2 मिनिटं बसा, मी सांगतोय ना. परब साहेब, आपण ज्येष्ठ आहात, आपण जर असं वागलं तर कसं चालेल? 2 मिनिटं बसा, मी बोलतो 2 मिनिटं. हो ना, ठीक आहे, मी बोलतोय. सन्माननीय सुधीर भाऊ, याच्यामध्ये गटनेत्यांच्या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे, त्या चर्चेनुसार ही चर्चा चालू आहे. माननीय गटनेत्यांच्या बैठकीमध्ये ही चर्चा झालेली आहे, त्या दृष्टिकोनाने ही चर्चा चालू आहे. आता बसवत नाहीये
ही चर्चा आपली मेरिटवर चाललेली आहे. जसं चार गोष्टी तुम्हाला मेरिटवर मांडायच्या, तशी एखादी गोष्ट त्यांना मेरिटवर मांडायची आहे. आणि मेरिटवर मांडत असताना असा प्रश्न उपस्थित होऊ शकतो की बा आम्हाला असं वाटतं की नियमात ही चर्चा बसत नाही, पण त्याच्यावर अध्यक्षांनी सांगितलं आहे की बाबा गटनेत्यांच्या ह्याच्यात ठरलेलं आहे. तर मला असं वाटतं की याच्यात आपण म्हणजे भांडणात वेळ न घालवता समजा दोन मुद्दे त्यांना मांडायचे असतील ते मांडतील, त्याच्यावर तुम्हाला मांडायचं तुम्ही मांडाल, अजून भाईंना मांडायचं तर काहीच नाही, तर तुमचं फायनली मग मी उत्तर देतो.
त्यांचा विषय. सुधीर भाऊ, तुमचा विषय.
खरं तर माझी सभागृहातल्या सर्वांना, विशेष करून विरोधी पक्ष नेत्यांनाही विनंती असेल की जेव्हा आपण एखादा गुणवत्तेवर अकॅडमिक डिस्कशन करतो तेव्हा असा आरडाओरड करून समोरच्याला थांबवणं हे काही परंपरेनुसार योग्य नाही, योग्य नाही. आणि तुम्ही चर्चा गुणवत्तेवर आहे, एका महत्वाच्या कायदेविषयक बाबीवर आहे, महाराष्ट्र विधान परिषद नियमावर आहे आणि त्यामध्ये मतच मांडायचं नाही, आम्ही म्हणू तेच ऐकायचं, असं धोरण चालत नाही. अशा धोरणानेच मग आपल्याला एक दिवस पक्ष मायक्रोस्कोप मध्ये बघावा लागतो.
मग बघू द्या ना मग. अरे आमच्या पक्षामध्ये त्याग, तपस्या और बलिदान यही भाजप की है पहचान. त्यामुळे ते विचार करू नका. मैं और मेरा परिवार बाकी सारी दुनिया बेकार, या भावनेने राजकारण आमचं करत नाही. पथका अंतिम बरोबर आहे खडसे साहेब आहे ना त्याग अहो देशासाठी.
सुधीर भाऊ,
आणि सचिनजी, अहो सचिनजी, मी आत्ता इथं भविष्यवाणी करतोय, एक दिवस असा येईल की सचिन अहिर सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या सोबत येईल. हे मी गंमत नाही सांगत आहे, हे अतिशय गंभीरतेने सांगतोय.
आता दोन्ही भाऊंना विनंती आहे की आपण या विषयावर चर्चा करा,
आणि अनिल कर्णाची अवस्था त्या महाभारताच्या अश्वत्थामासारखी नाही झाली तर माझं नाव बदलू.
विषयावर बोलावं अशी सगळ्या सदस्यांना विनंती आहे की आपण विषयावर चर्चा करूया.
मी विषयावर करतोय.
आपल्याकडे एकच तास आहे या विषयाच्या चर्चेसाठी.
सभापती महोदय, गुणवत्तेच्या आधारावर तुम्ही निर्णय देणार आहात. सभापती महोदय, गुणवत्तेच्या आधारावर निर्णय देताना माझे
तुमचं नाही, अश्वत्थामाचं नाव घेतलंय, बसा.
चार महत्वाचे मुद्दे आहेत. सभापती महोदय, सभागृहात कोणतीही चर्चा ही व्यक्तिगत रोष, व्यक्तिगत राग, व्यक्तिगत आपला हेतू ठेवून करता येत नाही.
अश्वत्थामाचं नाव.
कोणालाही या सभागृहात एखादा अधिकार असेल आपलं मत मांडण्याचा, तो माझा राग एखाद्या व्यक्तीवर आहे म्हणून सभागृहाच्या चर्चेमध्ये संसदीय आयुधांचा उपयोग करता येत नाही. हे कौल आणि शकधर यांच्या पुस्तकामध्ये अतिशय स्पष्टपणे लिहिलेलं आहे. या चर्चेचा भाग काय दिसतोय? आपण भाग 4 पान 13 मध्ये स्पष्टपणे म्हणतो की कोणतीही चर्चा त्यात युक्तिवाद, अनुमाने, हेत्वारोप, वक्रोक्तीपूर्ण शब्दप्रयोग किंवा मानहानीकारक विधाने समाविष्ट होणार नाही. आता सभापतीला उपसभापतीचा चार्ज असताना सारे अधिकार हे आहेत आणि सभागृहामध्ये या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केला जातो आहे की आम्ही अपात्रतेचा नोटीस दिला. एखाद्या पदावर असणाऱ्या व्यक्तीच्या संदर्भात कोणत्याही तर्क शून्य असा प्रस्तावामध्ये भाव आणून जर तो प्रस्ताव दिला तर आपल्या देशामधल्या अनेक विधिमंडळ या संदर्भातला निर्णय दिला आहे की असे प्रस्ताव फेटाळण्याचा अधिकार संबंधित व्यक्तीला असतो, कारण त्या नियमाच्या चौकटीमध्ये जेव्हा कारण नाही, कारण उपसभापती महोदयांवर या अपात्रतेच्या संदर्भातल्या नोटिसेमध्ये जे दिलेलं आहे ते काय दिलं आहे की पक्ष बदलला. सभापती महोदय, शिवसेनेच्या नावाने सदस्य असणाऱ्या सदस्य हा अधिकृत संविधानाने, सुप्रीम कोर्टाने, निवडणूक आयोगाने ज्यांना शिवसेनेचा अधिकृत नेतृत्व दिलं आहे, शिवसेनेतून शिवसेनेत जाणं म्हणजे पक्षबदल होतो का? हा सामान्य आमच्यासारख्या सामान्य बुद्धीच्या सामान्य व्यक्तीला पडलेला प्रश्न आहे. सभापती महोदय, आपण अपात्रतेची नोटीस देताना वारंवार जी शब्दरचना, शब्दप्रयोग करताय तो पक्ष बदलण्याचा करताय. उपसभापती महोदयांच्या बाबतीमध्ये पक्ष बदलण्याचा प्रश्न कुठेही उपस्थित झालेला नाही. हा, एका नेत्याला सर्व सन्मान दिला जात होता, पण त्यांच्या कृतीतून जर तो सन्मानाचा बिंदू बदलला असेल, पक्ष तोच असेल, तर अपात्रतेचा नोटीस कसा होऊ शकतो? आणि म्हणून सभापती महोदय, ही चर्चा, या चर्चेचा स्तर, या चर्चेचा विषय हा देशाच्या कोणत्याही सभागृहात अशा पद्धतीने केला गेला नाही. महाराष्ट्र विधानसभा नियम मी आता जो वाचून दाखवला, याचा हेतू जो आहे तो हेतू मनातला असणारा राग आहे असं सकृतदर्शनी जाणवते की आपल्याला बाय बाय केलं, आपल्याला टाटा केलं, आपल्या हुकुमशाहीतून मुक्तता झाली म्हणून अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करणं, तेही संसदीय आयुधांचा उपयोग करून, हे घटनेला मान्य नाही. आणि म्हणून मी तुम्हाला पुन्हा विनंती करतोय, अशा चर्चा करण्याचं कारण नाही. आपल्याला जर असं वाटतं की खरंच अन्याय झालाय तर आपल्याकडे न्यायपालिका आहे, तुम्ही तिथं जाऊन पुन्हा एकदा ताशेरे स्वतःवर ओढवून घेऊ शकता, त्यामध्ये कुठेही अडचण नाही. पण आपल्या विधान परिषदेचा वेळ हा फक्त आपल्या पक्षाला किंवा आपल्या नेत्याला कोणी टाटा केलं, बाय बाय केलं म्हणून राग व्यक्त करण्याच्या ऐवजी स्वतःच्या आचरणामध्ये अतिशय उत्तम सकारात्मक बदल केला पाहिजे की लोक आपल्याला सोडू नये, इतके लोक सोडून का जातात याचं चिंतन केलं नाही तर धूल थी चेहरे पे और आईना साफ करते रहे असंच होईल. म्हणून ही चर्चा थांबवावी.
सन्माननीय सदस्य शशिकांतजी शिंदे.